नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज आपण पाहणार आहोत केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा, जिला आपण Central Eligibility Test असं म्हणतो, जी पेपर परीक्षा होणार आहे 8 फेब्रुवारी 2026 रोजी, पेपर 1 आणि पेपर 2 या दोन भागामध्ये. तर मित्रांनो, या परीक्षेसाठी आपण रजिस्ट्रेशन कसं करायचं याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला मित्रांनो, तुम्ही www.nmk.government.in या साईटवर तुम्ही जा. या साईटवर गेल्याच्यानंतर मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन अर्ज करा या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर 3 टॅब दिसतील. त्या 3 टॅबपैकी सुरुवातीला जर तुम्ही नवीन असाल आणि फर्स्ट टाईमच रिझर्वेशन करत असाल तर तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन यावर क्लिक करा, जे की उजव्या साईडला आहे. त्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिसेल मित्रांनो, जी म्हणजे सूचना दिसतील काही, त्या तुम्ही वाचा आणि त्याच्यानंतर खाली इथे टिक मार्क करा आणि क्लिक here to process यावर क्लिक करा. यानंतर विद्यार्थ्यांची माहितीसाठी एक फॉर्मॅट ओपन होईल आणि तो फॉर्मॅट म्हणजे त्यामध्ये तुम्हाला personal details, confirm personal details, contact details आणि इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन ॲड्रेससाठी डिटेल्स ही माहिती तुम्हाला विचारण्यात येईल. तुम्ही ही फिलअप करा मित्रांनो. तर आता मी ही माहिती फिलअप करतो. इथं मी इलेक्शनची माहिती भरत आहे मित्रांनो. जो आपला इलेक्शनवर नंबर असतो तो मी नंबर फिलअप करत आहे.
त्यानंतर मित्रांनो, कॉन्टॅक्ट डिटेल्स लिहित आहे मी. कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये मी माझं भारतीयत्व म्हणजे जसं की काउंट्री सिलेक्ट करत आहे मित्रांनो. त्यानंतर आपलं स्टेट सिलेक्ट करत आहे. त्यानंतर आपला पर्सनल जिल्हा सिलेक्ट करत आहे. आता इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन ॲड्रेसमध्ये मित्रांनो, आपल्याला ईमेल मागत आहे, आपण ईमेल सिलेक्ट करू. त्यानंतर मोबाईल नंबर टाईप करू मित्रांनो. यानंतर आपल्याला पासवर्ड सेट करायचा आहे मित्रांनो. पासवर्ड असा पाहिजे की ज्यामध्ये एक कॅपिटल अक्षर आलं पाहिजे, त्यानंतर बाकी स्मॉल अक्षर आले पाहिजे आणि एक चिन्ह आलं पाहिजे आणि काही अंक आले पाहिजेत. तर मिनिमम पासवर्ड आपला 8 अक्षरी असला पाहिजे मित्रांनो. तर आता मी पासवर्ड फिलअप करून घेतो.
इथे एक प्रश्न विचारत आहे मित्रांनो, कुठलाही एक प्रश्न तुम्ही निवडू शकता. तर मी इथे निवडतोय आता what is your place of birth. तर माझं जन्म ठिकाण मी असं विचारलं जाते, त्या ठिकाणी मेन्शन करतोय मित्रांनो. मी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर मी आता मी कॅप्चा फिलअप केलेला आहे मित्रांनो. आता मी सबमिट करतोय फॉर्म आपला. आता या ठिकाणी आपल्याला एक OTP येईल मित्रांनो, तो OTP मी या ठिकाणी सबमिट करेल. या ठिकाणी पूर्ण माहिती चेक करून या ठिकाणी पूर्ण ठिकाणी मी सेव्ह करेल मित्रांनो. आणि या ठिकाणी I ॲग्रीवर क्लिक करेल आणि सबमिट अँड सेंड OTPवर क्लिक करेल जेव्हा आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. हे पहा मित्रांनो, माझं रजिस्ट्रेशन पूर्ण झालं आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी मित्रांनो आपल्या पेजला फॉलो करत राहा नक्की. आता मी OTP टाकतोय आणि आपला शेवटचा फॉर्म सबमिट करतोय. आपला OTP टाकून झाला मित्रांनो. आता मी हा फॉर्म सबमिट करतोय. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तसेच लाईकसुद्धा करा मित्रांनो. जय हिंद, जय शिवराय.